चौका ना भाऊ, चौका ती पाच लय मोठी दिसती. तिकडे बघायला लागली तिकडे.
नका
आई तुला जरा कमी घे बघ.
बोट
जा उचलून पप्प्या तुझ्या.
काप की खाना खाना ते बघ कापून याय नाही मला लागणी दाद्या.
जा तिकडे उचलून.
लय मोठा भारा नाही लय मान अवघड दिसतंय. फ्रेंड तर शिराळ पडलंय मस्तपैकी. आम्ही चाललो दुकानला. स्टिंग पिऊ वाटायले आणि ऊन गरमी पण होईली, पण स्टिंग वगैरे काय नाही. तर माझा आहे तर आम्ही माझा पेणार येतात माझा.
बाई स्टिंग नाही मम्मी.
तर आता अनुष्काची परवा शाळा भरणार आहे, उद्या जायचे शॉपिंगला. आणि बघा व्हिडिओ काढायला म्हणजे मूडच राहिला नाही माझा, लई टेन्शन येते राव खरंच. आता वरवर माझे दिवस बदलायला लागले तरी पण टेन्शन येले. आता अनुष्का बघा कशी मोठी दिसते बघा, माझ्या इथं लागते. हे बघा, ऐ बोल की काहीतरी.
हाय फ्रेंड, मग आम्ही आता चालला दुकानला आईस्क्रीम खायची मला. मी घेणारच आहे आईस्क्रीम. हा
आईस्क्रीमच भेटत नाही इथं बाळा. गाडी चालू झाली बघा. हे बघ इकडं ती कशी असते. माझा चेहरा कसा काळा होता इकडं आलं की, हा ना
आता आपल्या खेडेगावातलं मम्मी तसंच असते वातावरण. ऊन असतंय, उन्हानं काळ होत असते, मग त्याला काय होतंय आता कलर आपला काळाच आहे.
अनुष्का? अनुष्का अनुष्का बघा माझ्यासारखी दिसती का नाही सांगा, सेम टू सेम.
आम्ही दोघी जोड्या बहिणीचा नाही, माझी मम्मी या नाही नाही
बहिणी बहिणी पुढच्या वर्षी बहिणी बहिणी दिसतो आम्ही.
पण तुझं वय होतंय ना पुन्हा, मग कशानं होईन?
वय होतंय माझं.
हा मग मी जसं मोठे होईन तसं तुझं.
तर चला आताचा व्हिडिओ काढायचा मुद्दा खूप खास आहे. तर आम्ही एक चार पाच दिवसाखाली मी न्यूज बघितली होती वैष्णवीची, वैष्णवी हागवणे, तिच्यावरती विषय आहे आपला थोडा असं बोलायचं तिच्यावर, कारण मी पण त्या परिस्थितीतून चालले. फक्त तिनं आत्महत्या केली, मी आहे ती जिवंत मडा असल्यासारखं आयुष्य काढते. तिनं जे निर्णय घेतला कधी कधी मला वाटतं चांगलाच घेतलाय, कारण कोणी कोणाचं नसतं. आणि लव्ह मॅरेज होतं, अरेंज मॅरेज पण नव्हतं. आणि कधी कधी वाटते चुकीचा मग निर्णय घेतलाय की छोट्याशा बाळाला टाकून कसं काय धाडस केलं आत्महत्या करायचं, काहीच कळत नाही आहे मला. मी तर तसं काही केलं नाही, कारण तिच्या मागे एक बाळ होतं, माझ्या मागे दोन बाळ होते. आणि मरावं असं कधी मला वाटलंच नाही. खूप त्रास होतंय, खूप लोक नावं ठेवतात, खूप ट्रोल करतात, नाही नाही ते ऐकून घ्यावं लागतंय. एक कलंक असल्यासारखं स्वतःची स्वतःला, म्हणजे आपण कलंक आहे असं वाटतंय लोक बोलल्यावर, खूप त्रास होतो यार. पण तरी पण आपण जीवन जगायचा प्रयत्न करते, का तर ह्या लेकरासाठी.
मोठ्या मुला मुलाचा मुलीचं
त्यांनी काय केलंय आज त्यांना मी आहे त्याचा खूप आनंद आहे.
आणि मुलीचं
ते मला माहिती आहे. तर त्या न्यूजमध्ये तो वकील किती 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 खालच्या थराला जाऊन बोलतोय का तर त्याला भरपूर पैसा दिलाय त्या पार्टीनी, भरपूर पैशात बुजवलंय त्याला, त्यामुळे तो किती काही काही बोलत होता. तिचे चाट निघाले, तिचं लपडं होतं बाहेर, अफेअर होतं, तिच्याबद्दल किती खोटे आरोप लावायले, किती डोकं चालतंय ना, कसे आरोप लावायचे. ती ती तर बिचारी मरून गेली आणि त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. तिचं लव्ह मॅरेज होतं आणि तिच्यावर तसले घाण आरोप लावले. पण अख्ख्या महाराष्ट्राला माहिती ना की तिच्यासोबत काय झालंय, काय घडलंय. आणि तिची जी जाऊ होती तिनं पण स्वतःहून सांगितलं की तिला सध्या त्रास होता, पण तिचा नवरा जो होता तो तिच्या बाजूने होता, म्हणून ते आज तिचा संसार ठीक चाललाय.
त्याच्यापाशी म्हणजे दिसते का
पण वैष्णवी ताईला कुणाचा आधार नसल्यामुळं तिनं आत्महत्या केली.
दिसते का
आणि आई वडिलाला खरंच त्रास होतो, जगदुनिया जगू देत नाही आणि मरू देत नाही. आपल्याला कमी पण आपल्यापेक्षा जास्त आपल्या आई वडिलाचं काळीज तरमळतं असं लोक बोलायले, तेव्हा त्यांना खूप त्रास होतो. त्यासाठीच त्या बिचारीनं आत्महत्या केली. पण खूप वाईट झालंय, असं व्हायला नाही पाहिजे यार. खरंच मुलींना स्वतः शिका, शाळा शिका, एवढी शिका की कुणाच्या आईला मावशी म्हणणं लागू नये, स्वतःच्या पायावर जगता यावं. आज माझं शिक्षण नाही झालं तर मला खूप त्रास होतो. शिकलेले असते ना तर हिथंच कुठंतरी नोकरी केली असती दहा पाच हजाराची, आणि माझी लेकरं पोसले असते. पण मी शिकलेलं नाही, त्यामुळं मला गाढव कामं कराय पुण्यासारख्या शहरात जावं लागते दोन पैशासाठी. असं बी नाही की पैसा नाही तर आमच्यासारख्या मुलींना कोण धान्य फुकट देईन, किराणा फुकट देईन, कपडे फुकट देईन. सगळी उपजीविका भागवण्यासाठी तर काम करावंच लागते. जगाला वाटते ऐश कराय जाती, फिराय जाती, लेकरं टाकून जाती.
असले असले बहिणीच्या
काय बोलावं आता. बघू शकताय अनुष्काला काय काय खायला आणले. एवढ्या माशा कुठून आणल्यात? मुरकुल, चॉकलेट, पेढा, मॅगी. बघा दादा लग्नाला जेवाय गेलता, लाडू सरांना म्हणून कसे जपून आणलेत बघा. कसलं लेकरू आहे, टाकून दिले नाही काय नाही. आई भाजायली कंस, दुपारच्या पारी मकाचे कंस, आम्ही सकाळी मका कापलेले. बघा मस्तपैकी लग्नातले लाडू घेऊन आलाय दादा. बघा पोरासोबत खेळतोय, तुम्हाला दाखवते. अरे चल काय दादा, ते आंब्याचा रस पिऊन घे, चल. थांब, तुझे लाडूच खाते मी. किती लाडू खाल्ले इकडे मला सांग. कस सांगू मी राजा तुला. हे बघा हे आमचं येड. हे पुन्हा सायकल घेऊन फिरायला. ओय बाळा, कपडे बदलून जा म्हणलं होतं लग्नाला.
लई दहा दहा चक्की खाल्ली आणि पाच लाडू
हा सोड. लाडू कशाला आणले? उरलेले कुणाला आणले लाडू?
खा तुम्ही,
मी खाऊ. कशाला आणले लाडू एवढे?
तुम्हाला खायला दोन.
ते रस ठेवलाय आंब्याचा, माझा माझा आणला होता. बघा कसं पळाला आता आमचा दादा, एवढा झालाय आता.
मुरकुला पण आणलेत खायला बघ. तिनं वाटीत काढून ठेवलाय.
कुणी का
बाटलीतलं ते मला दिल तर मी म्हणलं मला नग गार धंदा गार नाही ती.
कपडे बदलून जाय म्हणलं होतं तुला, तसंच गेलाय लगे.
मला खायला काय हे झालं?
आव कंस ह्या कंस.
हे हं?
लाडू कुणाला आणलेत दादे? लाडू खाऊ का?
तुम्हाला खा. मी लई लाडू खाल्ले होते.
किती लाडू खाल्लेस?
चार चार आठ
गुडीला दे की, ती बाळाचं कान फुटल.
नग म्हणायली,
असले दोन आणि तीन चक्के दोन.
नग म्हणायली ती कान फुटनवाली.
जी खरंच खाऊ वाटा नाही का?
आणि हे
खाऊ वाटत असलं तर एक घास तरी खा.
खाऊच वाटत नाही तिला.
एवढंच अगं झालं.
आधी तर तिला दिले होते.
मुरकुला आणलंय ना एक पुडा, पिऊला दिला. बरं ठीक आहे, जाऊ दे, दुसरा आणू.
समोर तुला
इथं दोन चॉकलेट ठेवले तर दादा.
दादाची ती हो का आंब्याच्या रसाला असल्या माश्या होत्या तिकडे ठेव.
कुणाचे चॉकलेट?
बघू शकताय मी आणले शेंगा खायला.
साडेसात आता द्यायची आणि दिवाळीला साडेसात पंधरा हजार रुपये नील होते त्याचे परत ते चाळीस हजार
या शेंगा खायला इथं शेंगा खात बसले, चुलतीच्या इथून शेंगा आणल्यात मी. तर व्हिडिओ लाईट नाही आमच्या इकडं, रात्री
कवा बोलवून घ्या साडेसातच हजार रुपये,
तुम्हाला दिसलं नाही का हे?
खूप पाऊस पडला आणि त्यामुळं आमचं घर पत्रे पण उडून गेले आणि तो अर्धाच व्हिडिओ राहिलाय, तो कंटिन्यू करायचा आपल्याला.
दहा हजार रुपये नाही द्यायचे. गोळ पडलं ना, एवढे पैसे द्यायचे म्हणल्यावर आमच्याकडे काय राहायचं?
पण आता लाईट आल्याशिवाय, चार्जिंग झाल्याशिवाय काही करता येत नाही आपल्याला.
साडेसात ना गेल्यावर नेहमीच राहतात पैसे फक्त.
तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि नक्की कळवा. तर पुढचा पण जो वैष्णवीबद्दल व्हिडिओ बनवायचा तो पण कंटिन्यू करायचा आहे, पण लाईट आल्यावर.
साडेसात हजार दे म्हणलं याच्या वडिलाला बोलवून घेऊन अगर आंबेत कवा.
तर चला चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका.
दहा द्यायचे होते पण या परचा नाही बोक पडले मध्ये. बाकीचे कारखाना द्यायचे टायमाला म्हणायचं.
बाय.